गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
बँकेच्या वसुलीचा तगादाने वाहन चालकाची आत्महत्या, कुटुंबियांच्या आरोपीनंतर पोलिसात गुन्हा दाखल. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. कर्जाचा हप्ता थकल्यामुळे बँकेच्या वसूलदाराच्या जाचाला कंटाळून एका 27 वर्षीय चालकाने आत्महत्या केल्याचा आरोप त्याच्या कुटुंबियांनी केला आहे. ही घटना मालाड परिसरात घडली आहे. या प्रकरणी आत्महत्या केलेल्या चालकाच्या भावाने दिलेल्या तक्रारीवरून विजय ओव्हाळ वय 47 या वसुलीदाराविरोधात कुरार पोलिसांनी BNS कायद्याचे कलम 108 अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. तक्रारदार सुनील जयस्वाल वय 40 हे मृत सूरज जयस्वाल वय 27 याचे मोठे बंधू आहेत. त्यांनी पोलिसांना दिलेल्या तक्रारीनुसार सूरजने चोलामंडलम बँकेकडून 15 लाखाचे कर्ज घेऊन आयशर वाहन खरेदी केले होते. या कर्जाला सुनील हे जामीनदार होते. सुनील यांना 22 नोव्हेंबर रोजी चोलामंडल बैंक से बोल रहा हूँ, आपके भाई ने आयशर गाड़ी का हफ्ता भरा नहीं है, हमारा फोन नहीं उठा रहा है, इसीलिए मैं आपसे बात कर रहा हूँ, असा एका व्यक्तीचा फोन आला. त्यानंतर सुनीलने सूरजला फोन केला, मात्र त्याने फोन उचलला नाही. सूरजने हप्ता न भरल्याने बँकेने सुनील यांना फोन करायला सुरुवात केली. तुमचा भाऊ फोन उचलत नाही. 29 आणि 30 डिसेंबर रोजी कांदिवली पश्चिमला विजय ओव्हाळने सुनील यांची भेट घेतली. त्यावेळी गाडी तुम्ही घेऊन जा, आम्हाला हप्ता भरणे शक्य नाही, असे सुनीलने विजयला सांगितले. 31 डिसेंबरला सकाळी 6 वाजता तो गाडी पार्क केलेल्या ठिकाणी आला. त्याने सुनीलला सांगितले की तुमचा भाऊ रात्री 12 वाजेपर्यंत फोन उचलत होता, आता सकाळपासून तो फोन उचलत नाही. हे ऐकल्यावर सुनील यांनी सूरजच्या घरी धाव घेतली, मात्र तो राहत्या घरात गळाफास घेतलेल्या अवस्थेत सापडला. त्याला खाली उतरून कुटुंबियांनी शताब्दी रुग्णालयात नेले, मात्र तिथे डॉक्टरांनी मृत घोषित केले. शवविच्छेदनानंतर सुनील यांनी कुरार पोलिसात बँक वसूलदार विजय यांच्यावर भावाला आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा आरोप करत गुन्हा दाखल केला.